नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मग आम्ही चाललो आता येरमाळ्याला, येडेश्वरीला. तर घरी ब्लॉग घेतला नाही, तर आमचे पाहुणे पण येणार आहेत, तर त्यांच्या घरी चाललो आता. इथून चाललो आम्ही. झाला आता 9, 9:30, 10 वाजलेले. निवदा वगैरे सगळे केलेले आहेत, मी भरून आणलेत. आता त्यांचं उरकलं नाही म्हणून मी थोडंसं पुरण राहिलं होतं घरी, ते आणले त्यांच्या निवदापुरतं. आता करून आम्ही इथून जाणार आहेत. तर लवकर जाणार आहोत, कारण ऊन पण भरपूर असते. लवकर जाऊन लवकर वापस यायचं आम्हाला. तर अवघा ही आमची पब्लिक बघा कशी चालली. त्यांनी काय आलेलं नव्हतं, ते गेलेत गाडी भरायला, त्यामुळं आम्ही चाललो तिघं जणच. बघा इकडलं वातावरण किती छान आहे, मस्त. बघा, सगळे सुगी निघालेले. हे बघा, सीताफळाची झाडं वाळून गेलेले सगळी. तर बघा आता उन्हामुळं.
काय झाले उन्हामुळं?
मामी कुठे येतं?
धूप में निकला नगर रूप की राणी. रूप की राणी. बघ ना जरा. यार ती मोठ्या ह्याच्यात जाऊ आपण, चला त्या झोपडीत.
त्यात नाही बसायचं. तुम्ही पाण्याला बांधायचं. मामी तिकडेच राहिल्या.
150 रुपयाला घ्या.
150ला महाग होती.
आणि कोणतीही वस्तू घ्या फक्त 50 रुपयामध्ये. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. आगा गा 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 गा, कसला सेलेला का. या या या, लवकर लवकर पाकिट खोला, लवकर लवकर. सांगा मामाला, सांगा मावशीला, सांगा. हा लय भारी सेल आलाय म्हणावं.
घ्यायचं का आपल्याला याच्यात तसलं? नाही, हे नाही चांगलं.
मम्मी हो.
पालखी दर्शन झाल्यानंतर त्या कुंडामध्येच नारळ फोडा. इतरत्र कुठेही नारळ फोडू नका. आपल्यासाठी खास सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याच ठिकाणी नारळ फोडायचा मान आहे. त्यामुळे कुठल्याही गेटसमोर, मंदिराच्या भिंतीवर इतरत्र नारळ.
समर्थ कुठे गेलाय? काय मिळत रे बा.
चल की.
ते तिघ जण तिकडे थांबले का?
जाऊ दे, आपणच बसून जाऊ त्याच्याकडे. होय, बसून जाऊ ना.
आले.
कुठे इथे?
तिला वाटतं झाडाला पैसे टाकाय काय किंवा
कूलर मध्ये बुलेट
चल ना, चल ना, पटकीने बसा.
20 रुपयाला चक्कर आहे एक मारा.
बाबा कसला तरी होता ह्याच्यात. नबाय बाई.
माझे मला पैसे भेटले सगळे हो.
काय झालं?
गॉगल दिला.
तुला शेवचूड आणायला.